मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. चला मग तुमच्यासाठीच या मालिकेचा मी खास असा प्रोमो घेऊन आलेली आहे. तर तो प्रोमो एक एप्रिलचा असणार आहे. तर त्या प्रोमोमध्ये आपल्याला असं दाखवण्यात येत आहे, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कोणत्या मालिकेविषयी अपडेट आव आवडते ते. म्हणजे जेव्हाही तुम्ही सबस्क्राईब कराल, कमेंट कराल तेव्हाच मला कळेल आणि मी जे व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला मग प्रोमोची सुरुवात करूया. तर इकडे ऋषिकेशला नाण्या नानांच्या गुन्हा नानांच्या खुनाच्या आरोपाखाली अटक केलेली असते आणि ही केस कोर्टामध्ये चालू असते आणि ऋषिकेश ही केस हरणार असं सर्वांना वाटत असतं, कारण ऋषिकेशला जो ऋषिकेशने नानांचा खून केला असं सर्व काही पुरावे हे हे ऐश्वर्याने गोळा केलेले असतात. तर इकडे ऋषिकेश हा गप्पच उभा असतो, कारण ऋषिकेशला काय बोलावं काहीच कळत नसतं. तर ऋषिकेशवर सर्व काही गुन्हे दाखल होतात. ऋषिकेश गप्पच उभा राहतो. तर तेवढ्यातच तिथे ऋषिकेशला तर ऋषिकेशला ही अटक करण्यात येते. तेवढ्यातच तिथे जानकीची एंट्री होते आणि जानकी ही एकटीच न येता जानकी ही नानासाहेबांना घेऊन येते आणि म्हणत असते, जज साहेब थांबा, मी नानासाहेबांना घेऊन आली, ऋषिकेशला असं अटक नाही करू शकणार. तर हे बघून ऐश्वर्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते, कारण नानासाहेबांनी ऐश्वर्याने नानासाहेबांना अशा प्रकारे डांबून ठेवलं होतं तिथे कुणीच जाऊ शकणार नाही. पण पण मात्र इकडे इकडे जानकी ही नानासाहेबांना घेऊन डायरेक्ट कोर्टामध्ये येते आणि त्यामुळे सर्वांच्याच पायाखालची जमीनच सरकते. तर ऋषिकेशला तर ऋषिकेशला बघून ऋषिकेश नानासाहेबांना बघून खूपच खुश होतो. तर नानासाहेब हे वारलेच नाही तर नानाच्या नानासाहेबांना कशी नानासाहेबां नानासाहेबांच्या खुनाच्या आरोपाखाली ऋषिकेशला कशी सजा होऊ शकते अशी जानकी म्हणत असते आणि जानकीने सर्वच काही प्रॉब्लेम सॉल्व केलेला असतो. तर मित्रांनो, असे समोरचे प्रोमो बघायचे असतील तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कोणत्या मालिकेविषयी कमेंट.